सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे यांनी आपल्या दसरा मेळाव्याच्या भाषणात केली मोठी घोषणा. शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झालं आहे. आम्ही सरकार म्हणून शेतकऱ्यांची पूर्ण ताकदीने मदत करणार आहोत, असे आश्वासन दिले. तसेच त्यांनी shivsena पक्षातर्फेही एक मोठी घोषणा केली. अतिवृष्टीग्रस्त कुटुंबात ज्या मुला मुलींची लग्न ठरलेली असतील ती लग्न आम्ही shivsena पक्षातर्फे लावून देऊ, असे शिंदे यांनी भाषणात जाहीर केले आहे. ही घोषणा करताना मराठवाड्यात, विदर्भात अतिवृष्टीचं मोठं संकट आलं. अनेकांच्या आयुष्यात संकट आले आहे. यात अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. या अतिवृष्टीत उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबातील मुला मुलींची लग्न ठरली असतील त्या सर्वांची लग्न लावून देण्याची जबाबदारी shivsena घेत आहे, अशी घोषणा शिंदे यांनी केली. तसेच या लग्नांची पूर्ण जबाबदारी शिवसेनेची आहे. बांधिलकी म्हणून मी जबाबदारी घेत आहे. माझ्याकडे दोन हात आहेत. माझे हे हात रिकाम नाहीत, असेही मत शिंदे यांनी व्यक्त केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरही भाष्य केले. आता एकच लक्ष समोर असले पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचा भगवा डौलाने फडकावायचा आहे. आपापसातले सगळे मतभेद विसरून जा, कामाला लागा. आपल्याला निवडणुका नवीन नाहीत, असे म्हणत एकनाथ शिंदे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकीचे काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत.